रिसोड शहरातील पस्तीस वर्षीय युवक बेपत्ता, रिसोड पोलीस स्टेशनमध्ये हरवल्याची तक्रार दाखल. रिसोड शहरातील साई ग्रीन पार्क येथील पस्तीस वर्षीय युवक बेपत्ता झाल्याची घटना सहा मेच्या सायंकाळी सात वाजता घडली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रामकृष्ण नाना झडपे, वय त्र्याहत्तर वर्ष, राहणार साई ग्रीन पार्क रिसोड यांनी रिसोड पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली की माझा मुलगा नकुल रामकृष्ण झडपे, वय पस्तीस वर्ष, राहणार साई ग्रीन पार्क रिसोड हा सहा मेच्या सायंकाळी सात वाजता कोणाला काहीही न सांगता घरातून निघून गेला. सहा मेच्या सायंकाळी बारा वाजेपर्यंत माझ्या मुलाची मी व माझ्या परिवाराने घरी येण्याची वाट पाहिली, परंतु तो बराच वेळ घरी बराच वेळ होऊन तरी देखील घरी परत न आल्याने रिसोड शहरातील सर्व परिसरात तसेच नातेवाईकांकडे त्याच्याबद्दल माहिती घेतली, परंतु तो आढळून आला नाही. सलग तीन ते चार दिवस नातेवाईकांसह परिसरात त्याचा शोध घेतला, परंतु कोणत्याही प्रकारचा सुगावा न लागल्याने तो बेपत्ता झाल्याची तक्रार रिसोड पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली. रामकृष्ण नाना झडपे यांच्या तक्रारीवरून रिसोड पोलीस स्टेशनमध्ये मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली असून पुढील तपास ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड पोलीस करीत आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.